देशाचे काहीतरी देणे आहे हे कर्तव्य बजावीत. तर अशा या कविवर्यांना आज कविवर्य Babasaheb Kokare शाळेत आले, कविता सहज कशी लिहायची हे सांगून गेले. कविता सहज कशी लिहायची हे सांगून गेले. ऐकून सगळे मुलांना कविता कशी लिहायची ते समजले. ऐकून सगळे मुलांना कविता कशी लिहायचे ते समजले. यमक जुळवत लिहित जायचे हे साधे गणित उमजले. यमक जुळवत लिहित जायचे हे साधे गणित उमगले. आज साक्षीला असताना रवी, कवींच्या चेहऱ्यावर काय होतं? सूर्याचं, हा की नाही? आज साक्षीला असताना रवी कविता सादर करीत होते कवी. आज साक्षीला असताना रवी कविता सादर करीत होते कवी. मुले मुली होते टाळ्या वाजवीत, मुले मुली होते टाळ्या वाजवीत, लिहितील कविता आपले डोके खाजवीत. मुले मुली होते टाळ्या वाजवीत, लिहितील कविता आपले डोके खाजवीत. मान देशातील हे कविता साहित्य क्षेत्र गाजवीत. मान देशातील हे कवी साहित्य क्षेत्र गाजवीत. देशाचे काहीतरी देणे आहे हे कर्तव्य बजावीत. देशाचे काहीतरी देणे आहे हे कर्तव्य बजावीत. तर अशा या कविवर्यांना आपल्या प्रशालेच्या दोन्ही प्रशालेच्या.